सांगू इच्छितो की आपण सर्वांनी आता एकत्र यायला पाहिजे. आणि आज ईदचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी जमलो होतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी असं जाहीर करतो की मी फक्त पिंपळगावच नाही, परंतु पूर्ण देशातल्या मुस्लिम बांधवांना सर्व समाजाच्या वतीनं शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो होतो आणि त्याचं प्रतिनिधित्व म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्याचा इथं जाहीर करतो. व असंच इथून पुढेही सर्व समाजांमध्ये एकोपा निर्माण राहावं व त्या एकोपाची ताकद आपल्या भारताचा जावो, एवढीच मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
नाही सोन चांदी, नाही तू रुपयांच्या राशी, रुपयांच्या राशी. भीम विचारांचे मोती आहे माझ्या पाशी, भीम विचारांचे मोती. नाही सोन चांदी, नाही तू रुपयांच्या राशी, रुपयांच्या राशी. भीम विचारांचे मोती आहे माझ्या पाशी, भीम विचारांचे मोती.
अंधार सारा, उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा लढत जा.